आपल्यासोबत नाशिकच्या आमदार आहेत देवयानी फरांदे मॅडम. मॅडम, नाशिकमध्ये खरं तर खूप मोठा गदारोळ सुरू आहे. आताही अपूर्वा हिरे यांचा भाजपात प्रवेश होतोय, पण नाशिकचे जे तुमचे कार्यकर्ते आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांचं मत असं आहे की आम्ही काय फक्त चटया उचलायचं काम करायचं का, कारण बाहेरचे कार्यकर्ते येतात आणि त्यांना भाजपाचे एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांचं काय?
अजिबात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये असं कोणाचंही मत नाहीये. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा विचारधारेवरती अवलंबून काम करणारा कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा विस्तार झालेला आहे आणि विस्तार अजून व्हायलाच पाहिजे. अपूर्व हिरे पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि परत ते भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि त्यामुळे निश्चितच
अपूर्वा हिरेंचं ठीक आहे, पण यापूर्वी बडगुजर आले, बडगुजरांसोबत पंधरा ते वीस नगरसेवक आले, तर सुरुवातीचे नगरसेवक आहेत त्यांच्या मनात धास्ती आहे की यांना काहीतरी आश्वासन देऊन इकडे घेतलं म्हणजे आता आम्हाला तिकीट मिळणार का नाही?
अशा पद्धतीचं कुठलंच नियोजन नाहीये की पक्षाच्या कार्यकर्त्यांना दूर ठेवून कोणाला पक्षामध्ये घेतलं जातंय. बडगुजरांचा जरी प्रवेश झाला असेल तरी तिथं भारतीय जनता पार्टीचे जे आमचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती कुठलाही अन्याय होणार नाहीये आणि पक्ष विस्ताराच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सर्वांचे प्रवेश घडवत आहोत. आणि पुढच्याही कालावधीमध्ये आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी अनेक लोक इच्छुक आहेत आणि पुढच्याही कालावधीमध्ये अनेक नगरसेवक हे माननीय मुख्यमंत्री आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे आणि त्या सर्वांचं स्वागत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांसकट करू. माझ्यासोबत आज आमचे भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहराचे अध्यक्ष देखील या ठिकाणी.
शहराचे उपाध्यक्ष आमच्या चर्चासत्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं, नाही आमच्या चर्चासत्रामध्ये भाजपाचे शहर उपाध्यक्ष यांनी सांगितलं होतं की आम्हाला यामध्ये आम्ही नाराज नाही, पण आमचे जे जुने कार्यकर्ते आहेत त्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी भीती वाटतं की आम्ही एवढे वर्ष एकनिष्ठ आहोत, मग आमचं काय?
मी तुम्हाला तेच सांगितलं की एखादं कोणीतरी बोललं असेल, परंतु भारतीय जनता पार्टी हा समुद्र आहे. अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येतात. आमच्यासारखे चाळीस वर्ष जुने काम करणारे देखील कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि ह्या सगळ्यांना आपलंसं कसं करून घ्यायचं हे कसब भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
बडगुजरांना तुम्ही आता आपलंसं करून घेतलं, जे तुम्ही तुमचा जास्त विरोध होता.
निश्चित आम्ही सगळ्यांनी त्यांना आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे, त्यामुळे त्यांना आता कोणाचाही विरोध नाही.
धन्यवाद. आपण पाहतोय की यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नाशिकच्या ज्या आमदार आहेत देवयानी फरांदे यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला की आमच्यातले कार्यकर्ते कुठेही नाराज नाहीत, पण महासागरच्या चर्चासत्रामध्ये बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी नाराजगी व्यक्त करून दाखवली होती की नाशिकमध्ये सध्या पक्षप्रवेश सोहळा हा जोरात सुरू आहे. त्याच्या मागचं कारणही असं आहे, येणाऱ्या महापालिका निवडणुका, त्याच्यानंतर कुंभमेळा आणि ह्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती भाजपा या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी भाजपामध्ये पक्षप्रवेश होतो. नुकताच बडगुजर यांचा पक्षप्रवेश झाला, त्यांच्यासोबत जवळपास वीस ते पंचवीस कार्यकर्ते त्या ठिकाणी नगरसेवक आणि शेकडो कार्यकर्ते देखील गेले. आजही अपूर्वा हिरे यांचाही त्या ठिकाणी पक्षप्रवेश होतो. पण जरी या ठिकाणी देवयानी फरांदे यांनी सांगितले की आमचे कार्यकर्ते कुणी नाराज नाही, पण आतल्या आत कार्यकर्त्यांमधली नाराजगी ही धगधगते. कॅमेरामॅन देवाशिषसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.